स्वागत आहे. आज आपण प्रशासकीय कामकाजातल्या एका, काय म्हणतात त्याला, खूप नाजूक पण महत्वाच्या प्रक्रियेवर बोलणार आहोत. म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याला जेव्हा विभागीय चौकशीमध्ये दोषारोपणपत्र मिळतं, चार्जशीट म्हणतात त्याला इंग्रजीत, तेव्हा त्यांनी काय करायचं, खास करून आपलं बचावाचं निवेदन कसं द्यायचं.
हो, हा खूप महत्वाचा टप्पा आहे खरं तर.
आणि यासाठी आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979, मग ती विभागीय चौकशी नियम पुस्तिका 1991 आहे.
बरोबर.
त्यातले काही उतारे आहेत आणि हो, श्री vishnukantborse आहेत, त्यांच्या अभ्यासातलेही काही मुद्दे आपण बघणार आहोत.
नक्कीच.
तर मग आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. दोषारोपणपत्र मिळाल्यावर बचावाचं निवेदन कसं बनवायचं, कोणते मुद्दे महत्वाचे, काय टाळायला हवं, हे सगळं समजून घेणं.
हो, अगदी.
चला तर मग सुरू करूया का?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, ही प्रक्रिया खरंच काळजीपूर्वक हाताळायला लागते. पहिली गोष्ट म्हणजे वेळचं बंधन.
अच्छा.
दोषारोपपत्र मिळाल्यापासून साधारणपणे म्हणतो आपण 10 दिवसांची मुदत असते कर्मचाऱ्याला आपलं लेखी म्हणणं सादर करण्यासाठी.
ओके, 10 दिवस.
हो, आणि ही मुदत कधीपासून, तर जेव्हा ते दोषारोपपत्र रीतसर मिळतं त्या दिवसापासून मोजायला सुरुवात होते.
बरं.
आणि या निवेदनात एक मूलभूत गोष्ट करायची असते. प्रत्येक जो आरोप आहे ना, त्याबद्दल आपलं म्हणणं स्पष्ट, एकदम स्पष्टपणे नोंदवायचं.
म्हणजे?
म्हणजे आरोप कबूल आहे की नाकबूल हे निसंदिग्धपणे सांगावं लागतं, कारण यावरच पुढची दिशा ठरते चौकशीची.
अच्छा, म्हणजे हे पहिलं पाऊल झालं, कबूल की नाकबूल.
अगदी.
पण समजा एखाद्या कर्मचाऱ्याने म्हटलं कबूल, एखादा आरोप कबूल केला, तर काय होतं मग? त्याची चौकशी थांबते का?
हो, तो मुद्दा महत्वाचा आहे. जर एखादा दोषारोप त्या लेखी निवेदनात स्पष्टपणे कबूल केला गेला तर मग त्या विशिष्ट आरोपापुरती विभागीय चौकशी सहसा होत नाही.
ओके.
नियम 8(5) मध्ये तशी तरतूदच आहे. पण याचा अर्थ असा नाही की तो आरोप खोटा ठरला किंवा सिद्ध नाही झाला.
अच्छा.
कबुली दिली म्हणजे शिस्तभंग प्राधिकाऱ्यासाठी तो आरोप मान्य केल्यासारखा आहे. म्हणजे पुढचा निर्णय घेताना त्याचा विचार होणार. त्यामुळे कबुली देण्याआधी विचार करणं महत्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे खरंच. आता दुसरा मुद्दा, नाकबूल. समजा आरोप नाकबूल करायचा आहे, तर त्याचवेळी सगळं स्पष्टीकरण, पुरावे वगैरे द्यायचे असतात का? कारण बऱ्याचदा कर्मचाऱ्याकडे लगेच सगळे कागद नसतात ना.
हो, बरोबर. हा एक व्यावहारिक प्रश्न आहे अगदी. नियम पुस्तिका 1991 जी आहे त्यातला परिच्छेद 6.10.2 काय सांगतो की बचावाचं जे प्राथमिक निवेदन आहे, म्हणजे फक्त कबूल की नाकबूल हे कळवताना, त्यावेळी कागदपत्र तपासायची सोय सध्या तरी नाहीये. सुरुवातीला फक्त हो की नाही कळवायचंय.
ओके.
पण एकदा का प्रकरण चौकशी अधिकाऱ्याकडे गेलं तेव्हा मात्र बचावासाठी जी आवश्यक कागदपत्र आहेत त्यांची मागणी नक्की करता येते आणि ती मिळवणं हा कर्मचाऱ्याचा अधिकार आहे. अर्थात काही अपवाद आहेत त्याला.
अच्छा.
तुम्ही म्हणालात काही अपवादासह, म्हणजे हा अधिकार अमर्यादित नाहीये?
नाही, अमर्यादित नाही.
मग कधी नाकारू शकतात चौकशी अधिकारी?
बरोबर. नियम पुस्तिका 1991, त्यातलाच परिच्छेद 6.14(4) आहे, तो चौकशी अधिकाऱ्याला काही अधिकार देतो. म्हणजे जर चौकशी अधिकाऱ्याला असं वाटलं की कर्मचाऱ्याने मागितलेली कागदपत्र प्रकरणाशी संबंधित नाहीत, रेलेव्हंट नाहीत, किंवा मग ती सार्वजनिक हिताच्या म्हणजे पब्लिक इंटरेस्टच्या दृष्टीने देणं योग्य नाही, तर ते नकार देऊ शकतात. पण इथे खूप महत्वाची गोष्ट आहे, नैसर्गिक न्यायाचं तत्व, प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस. आपलं संविधान आहे, त्याचा अनुच्छेद 311(2) काय सांगतं की प्रत्येक कर्मचाऱ्याला बचावाची वाजवी संधी मिळालीच पाहिजे, रिझनेबल अपॉर्च्युनिटी. आता जर प्रकरणाशी थेट संबंधित कागदपत्रे आहेत जी बचावासाठी गरजेची आहेत आणि तीच नाकारली गेली, तर ते या वाजवी संधीचं उल्लंघन ठरू शकतं. त्यामुळे चौकशी अधिकाऱ्याला हा अधिकार जपून वापरावा लागतो. नुसतं लोकहित म्हणून नाही चालत, त्यामागे ठोस कारण असावं लागतं.
म्हणजे एका बाजूला अधिकार आणि दुसरीकडे नैसर्गिक न्याय, यातला तोल महत्वाचा आहे.
अगदी.
आता आपण प्रत्यक्ष बचावाचं निवेदन लिहिण्याकडे येऊया. ते प्रभावी कसं बनवायचं? काय मुद्दे लक्षात ठेवायला हवेत कर्मचाऱ्याने?
हो, हे निवेदन कसं लिहिलंय यावर खूप काही अवलंबून असतं बरं का. काही महत्वाचे मुद्दे आहेत जे पाळायलाच हवेत.
सांगा ना.
पहिला म्हणजे नकार देताना कारण द्या. नुसतं मी नाकबूल करतो असं म्हणून नाही चालत. प्रत्येक नाकबूल केलेल्या आरोपामागे सविस्तर कारणमीमांसा हवी. म्हणजे आपण ते का नाही केलं, नक्की काय घडलं होतं, आपली भूमिका काय होती, हे स्पष्ट करायचं. आणि शक्य असेल तर आपल्या म्हणण्याला पुष्टी देणारे पुरावे, म्हणजे काही कागदपत्र, नोंदी, पत्रव्यवहार असतील तर त्याचा संदर्भ द्यायचा किंवा ते जोडायचे. आणि हे सगळं नम्रपणे मांडायचं.
ओके, नम्रपणे.
दुसरं, फक्त बचावावर लक्ष केंद्रित करा. अनेकदा काय होतं, कर्मचारी भावनिक होतात आणि मग निवेदनात इतरांवर टीका सुरू होते.
हो हो तसं.
वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांवर आरोप प्रत्यारोप करतात. हे टाळायलाच हवं. आपलं निवेदन हे फक्त आपल्यावरील आरोपांचं खंडन करण्यापुरतं असावं. उगाच दुसरे मुद्दे काढले की मूळ बचाव बाजूला राहतो आणि ते कर्मचाऱ्याच्या हिताचं नाही.
नाही, खरंच. तिसरा मुद्दा?
तिसरा, ठोस आणि वस्तुनिष्ठ मुद्दे मांडा. निवेदन भावनिक किंवा एकदम मोघम नको. माझ्यावर अन्याय झालाय, मला फसवलंय अशा बोलण्याला चौकशीत फार महत्त्व नाही. त्याऐवजी आपलं पद, त्याची कर्तव्य, जबाबदाऱ्या काय होत्या आणि त्याप्रमाणे आपण आपलं काम नियमानुसार कसं केलं हे वस्तुस्थिती आणि फॅक्ट्सच्या आधारावर मांडायचं.
म्हणजे फॅक्ट्स महत्वाचे.
चौथा, तुलना टाळावी.
तुलना म्हणजे?
म्हणजे अमक्याने पण असंच केलं होतं, त्याच्यावर कारवाई नाही झाली किंवा आधीच्या केसमध्ये वेगळा निर्णय होता, अशी तुलना नाही करायची. प्रत्येक केस वेगळी असते, तिचे तपशील, संदर्भ वेगळे असतात. फक्त आपल्यावर जे आरोप आहेत त्याच्या मेरिट्सवर बोलायचं.
बरोबर आहे.
आणि पाचवा मुद्दा, इतरांच्या चुकांवर बोट दाखवू नका. म्हणजे एक अपवाद आहे त्यात, पण सहसा नको.
म्हणजे कसं?
काही कर्मचारी काय करतात, स्वतःचा बचाव सोडून देतात आणि आपले सिनियर किंवा ज्युनियर कसे चुकले हे सांगायला लागतात. तो काही बचाव नाही झाला. पण एक गोष्ट आहे, जर कर्मचाऱ्याने एखादी चूक किंवा अनियमितता लेखी स्वरूपात वरिष्ठांच्या लक्षात आणून दिली असेल आणि त्यावर वरिष्ठांनी स्पष्टपणे वेगळा निर्णय घेतला असेल, जो परत लेखी असेल, तर तो पुरावा तुम्ही तुमच्या बचावात नक्की मांडू शकता, नम्रपणे.
ओके, लेखी.
हे काय दाखवतं की बाबा, आपण आपलं काम केलं होतं, सूचना दिली होती.
समजलं. हे मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत. निवेदन एकदम फोकस्ड, फॅक्ट बेस्ड आणि पुराव्यावर आधारित हवं.
अगदी.
आता परत एकदा कागदपत्रांकडे येऊया. तुम्ही म्हणालात चौकशी अधिकाऱ्याकडे मागणी करता येते, पण दोषारोपण पत्रासोबत काही कागदपत्रे येतात ना, त्याचं काय?
हो, बरोबर. दोषारोपण पत्रासोबत साधारणपणे चार जोडपत्र असतात. जोडपत्र 1 मध्ये आरोपांची लिस्ट, 2मध्ये त्याचं सविस्तर वर्णन, 3मध्ये साक्षीदार आणि ज्या कागदपत्रांवर आरोप आहेत त्यांची लिस्ट. आणि नियम पुस्तिका 1991 परिच्छेद 6.14(7) अ काय म्हणते की जोडपत्राशी संबंधितच मानली जातात, रिलेव्हंट आहेतच. त्यामुळे नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार ती सगळी कागदपत्र त्या कर्मचाऱ्याला तपासायला देणं किंवा त्यांच्या प्रती देणं हे प्रशासनावर बंधनकारक आहे, यात काही शंका नाही.
हे एकदम स्पष्ट झालं. पण मग अनेकदा असं ऐकतो की गोपनीय फाईल आहे किंवा कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट आहे म्हणून दाखवत नाहीत. या गोपनीयतेचं काय?
बरोबर आहे. काही कागदपत्र गोपनीय मानली जातात. नियमपुस्तिका 1991च्या परिच्छेद 6.14(4) मध्ये याचा उल्लेख आहे. साधारणपणे जी प्राथमिक चौकशी असते, प्रिलिमिनरी एन्क्वायरी किंवा इन्व्हेस्टिगेशनचे रिपोर्ट आणि त्यावर अधिकाऱ्यांनी केलेल्या ऑफिस नोटिंग्ज असतात, ती फाईल गोपनीय समजली जाते. ती कर्मचाऱ्याला सरसकट बघायला मिळत नाही.
कारण?
कारण दिलं जातं लोकहिताचं किंवा कधीकधी राज्याच्या सुरक्षेचं. अशी कागदपत्र नाकारण्याचा अधिकार चौकशी अधिकाऱ्याला आहे. पण इथे एक प्रॅक्टिकल अडचण येते अनेकदा, किंवा वादाचा मुद्दा म्हणूया.
काय?
तो म्हणजे कधीकधी गोपनीयतेचं कारण देऊन क्षेत्रीय तपासणीचे, म्हणजे फील्ड इन्व्हेस्टिगेशनचे रिपोर्ट किंवा पंचनामे पण नाकारले जातात. खरं तर फील्ड इन्व्हेस्टिगेशन कसं असतं?
ते जागेवर जाऊन होतं, लोकांसमोर होतं, बऱ्यापैकी पारदर्शक असतं ते.
हो ना.
मग असे रिपोर्ट्स जर बचावासाठी महत्वाचे असतील आणि फक्त गोपनीय म्हणून नाकारले जात असतील, तर ते नैसर्गिक न्यायाचं उल्लंघन ठरू शकतं.
खरंय.
इथे थोडा विवेक वापरावा लागतो की नक्की गोपनीय काय आणि पारदर्शक काय.
हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे, कारण गोपनीयतेच्या नावाखाली बचावाची संधीच नाकारली जाऊ शकते.
बरोबर.
आता अजून एक संबंधित प्रश्न, प्राथमिक चौकशी अहवाल. अनेकदा असं म्हणतात की चार्जशीट याच्याच रिपोर्टवर आधारित आहे. मग त्याचा उल्लेख चार्जशीटमध्ये करता येतो का आणि तो कर्मचाऱ्याला मिळायला हवा का?
याबद्दल पण नियमावलीत स्पष्टता आहे. नियमपुस्तिका 1991 परिच्छेद 6.14(5)(क) असं सांगतं की दोषारोपांचं जे सविस्तर वर्णन आहे, म्हणजे जोडपत्र 2, त्यात प्राथमिक चौकशी अहवालाचा थेट उल्लेख शक्यतो करू नये.
ओके.
मात्र जर त्या अहवालाचा आधार घेतला असेल दोषारोप ठेवायला आणि त्याचा उल्लेख जोडपत्र 3 मधल्या कागदपत्रांच्या यादीत असेल, तर नियम 6.14(7)(अ) नुसार तो अहवाल कर्मचाऱ्याला द्यावाच लागतो, उपलब्ध करून द्यावा लागतो.
अच्छा.
आणि याहूनही महत्वाची गोष्ट काय होते बघा, अनेकदा चौकशी चालू असताना सरकारी पक्षाचे साक्षीदार त्यांच्या साक्षीत सांगतात की प्राथमिक चौकशीत असं सापडलं होतं किंवा त्या रिपोर्टनुसारच हे आरोप आहेत.
हो, असं होतं.
आता अशावेळी काय होतं, तो प्राथमिक चौकशी अहवाल प्रकरणाशी अत्यंत संबंधित म्हणजे हायली रिलेव्हंट ठरतो.
बरोबर.
मग तो चौकशी अधिकाऱ्यासमोर पुराव्याचा भाग म्हणून सादर करावा लागतो आणि त्याची प्रत त्या कर्मचाऱ्याला बचावासाठी मिळणं अत्यावश्यक ठरतं.
नाहीतर मग?
नाहीतर काय होणार, साक्षीदाराचं म्हणणं एकतर्फी ऐकल्यासारखं होईल. हे नैसर्गिक न्यायाचं मोठं उल्लंघन होईल. चौकशी अधिकारी सांगू शकतात सरकारी पक्षाला की तो रिपोर्ट सादर करा.
म्हणजे कागदपत्रांची उपलब्धता आणि नैसर्गिक न्याय हे खूप जोडलेले आहेत एकमेकांशी.
अगदी.
आता हे झालं लेखी निवेदनाचं, पण कर्मचाऱ्याला स्वतः तोंडी काही सांगायची संधी मिळते का? म्हणजे पर्सनल हिअरिंग सारखं काही?
हो, नक्कीच आहे. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 आहे. त्याचा नियम 8 उपनियम 4 मध्ये स्पष्ट तरतूद आहे याची.
अच्छा.
खरं तर बहुतेक वेळा जे दोषारोप ज्ञापन मिळतं, चार्ज मेमो, त्यातच विचारलेलं असतं साधारणपणे परिच्छेद 2 किंवा 3 मध्ये की तुम्हाला तुमचं म्हणणं व्यक्तिशः मांडायचं आहे का?
ओके.
त्यामुळे माझं मत असं आहे की बचावाचं लेखी निवेदन देताना त्यात आवर्जून लिहावं की मी व्यक्तिशः उपस्थित राहून माझे म्हणणे मांडू इच्छितो किंवा इच्छिते.
म्हणजे तशी मागणी करावी.
हो, करावी. शिस्तभंगविषयक प्राधिकारी म्हणजे डिसिप्लिनरी अथॉरिटी या विनंतीवर विचार करून निर्णय घेतात.
ही सुनावणी लगेच मिळते असं नाही, पण ती मिळू शकते चौकशी प्रक्रियेत किंवा अंतिम निर्णयाआधी.
आणि मिळाली तर?
मिळाली तर त्याचा पूर्ण उपयोग करून घ्यावा. लेखी निवेदनात जे मुद्दे मांडलेत ते अधिक प्रभावीपणे एक मानवी स्पर्श देऊन मांडता येतात तिथे.
हो, हे खरंय. ही माहिती खूप उपयोगी आहे. म्हणजे तोंडी म्हणणं मांडण्याची मागणी करणं फायद्याचं ठरू शकतं.
नक्कीच.
नक्कीच.
आता आपण समारोपाकडे येतोय. इतका वेळ आपण बोललो की निवेदन कसं असावं, काय काळजी घ्यावी, पण हे सगळं इतकं महत्वाचं का आहे? म्हणजे या निवेदनाचं कायदेशीर महत्त्व काय आहे नक्की?
हा प्रश्न अगदी कळीचा आहे. हे जे बचावाचं लेखी निवेदन आहे ना, ते फक्त एक फॉर्मॅलिटी नाहीये. तो प्रक्रियेतला एक अत्यंत महत्वाचा टप्पा आहे. याचं कारण आपल्याला नियमपुस्तिका 1991च्या परिच्छेद 3.14 आणि 6.14 मध्ये मिळतं. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979च्या नियम 8(5 मध्ये पण आहे.
काय आहे त्यात?
या नियमानुसार जेव्हा अपचारी कर्मचारी आपलं बचावाचं लेखी निवेदन सादर करतो, तेव्हा शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यावर, म्हणजे जे फायनल शिक्षा देणारे अधिकारी असतात त्यांच्यावर एक जबाबदारी येते.
काय जबाबदारी?
त्यांना त्या निवेदनाची काळजीपूर्वक तपासणी करावी लागते. आणि सर्वात महत्वाचं काय की ह्या निवेदनाच्या आधारावर त्यातल्या युक्तिवादाचा विचार करून त्या शिस्तभंगविषयक प्राधिकरणाला दोषारोपांचं पुनर्विलोकन म्हणजे रिव्ह्यू करण्याचा अधिकार आहे. म्हणजे ते परत विचार करू शकतात आरोपांवर.
हो, त्यांना जर वाटलं की निवेदनातलं स्पष्टीकरण पुरेसं आहे किंवा आरोप टिकण्यासारखे नाहीयेत, तर ते काही आरोप किंवा सगळेच्या सगळे आरोप वगळू शकतात, ड्रॉप करू शकतात.
अरे वा!
इतकंच नाही तर ते आरोपांमध्ये सुधारणा म्हणजे मॉडिफाय सुद्धा करू शकतात.
बापरे! म्हणजे या निवेदनामुळे खूप फरक पडू शकतो.
अगदी. यावरून आपल्याला समजतं की हे निवेदन किती गांभीर्याने, किती विचारपूर्वक आणि समर्थनीय म्हणजे वेल रिझन्ड असायला हवं. ते फक्त आरोपांना ढोबळ नकार नसावं, ते आरोपांचं तर्कशुद्ध खंडन करणारं असावं. जर निवेदन घाईत, मोघम, निराधार असेल तर ही जी संधी आहे ती वाया जाऊ शकते.
खरंय. म्हणूनच म्हणालो, गरज वाटली तर 10 दिवसांची मुदत पुरेशी नसेल तर मुदतवाढ मागावी, वाटल्यास जाणकारांचा सल्ला घ्यावा, कारण या निवेदनावरच पुढची चौकशीची दिशा आणि कदाचित अंतिम निर्णयही अवलंबून असतो बऱ्याच अंशी. खरंच तुमच्या बोलण्यावरून या बचावाच्या निवेदनाचं महत्त्व एकदम अधोरेखित झालंय. ही फक्त एक कागदी प्रक्रिया नाहीये, तर स्वतःची बाजू मांडण्याची आणि कदाचित प्रकरणाला वेगळं वळण देण्याची एक मोठी संधी आहे.
बरोबर.
तर आजच्या आपल्या या सविस्तर चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की दोषारोपपत्र मिळाल्यावर बचावाचं निवेदन देणं हे किती काळजीचं आणि महत्वाचं काम आहे.
नक्कीच.
वेळेचं पालन, प्रत्येक आरोपावर स्पष्ट भूमिका, नकारामागे सविस्तर कारणं, अनावश्यक गोष्टी टाळणं, योग्य कागदपत्रांची मागणी आणि वैयक्तिक सुनावणीची संधी मागणं या सगळ्या गोष्टी महत्वाच्या ठरतात.
अगदी बरोबर. हे निवेदन म्हणजे त्या कर्मचाऱ्याची बाजू मांडणारं पहिलं आणि महत्त्वाचं अधिकृत डॉक्युमेंट आहे.
त्यामुळे ते विचारपूर्वक, शांतपणे आणि नियमांच्या चौकटीत राहून तयार करणं हे त्याच्या स्वतःच्याच हिताचं आहे. नैसर्गिक न्याय आपल्याला संधी देतो, पण त्या संधीचा उपयोग कसा करायचा हे आपल्या हातात आहे.
बरोबर. आजच्या चर्चेनंतर एक विचार माझ्या मनात येतोय, जो आपण श्रोत्यांसाठी सोडून देऊ शकतो.
बोला.
आपण गोपनीय कागदपत्र आणि क्षेत्रीय तपासणी अहवाल याबद्दल बोललो. दोन्हीकडे माहिती मिळण्याबाबत थोडे वेगळे नियम किंवा दृष्टिकोन दिसतात. माझा प्रश्न असा आहे की नैसर्गिक न्यायाचं तत्व या दोन प्रकारच्या कागदपत्रांच्या बाबतीत वेगळ्या पद्धतीने का लावलं जातंय असं वाटतं? म्हणजे एका बाजूला गोपनीयतेमुळे माहिती नाकारण्याचा स्पष्ट अधिकार आहे आणि दुसऱ्या बाजूला क्षेत्रीय तपासणी जी बऱ्यापैकी पारदर्शक असते, ती सुद्धा कधीकधी नाकारली जाण्याची शक्यता असते. यातील सीमारेषा नेमकी कुठे आहे आणि या संदिग्धतेचा एका निष्पक्षपाती बचावाच्या संधीवर काय परिणाम होत असेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.
हो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
ही क्लिप श्री vishnukantborse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.